अण्णाभाऊ लिहितात, माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. ओतीव बांधा रंग गव्हाळा कोर चंद्राची, उदात गुणाची मोठ्या मनाची, सीता ती माझी रामाची. हसून बोलायची मंद चालायची सुगंध केतकी, सतेज कांती घडीव पुतळी सोन्याची, नव्या नवतीची काडी दवण्याची, रेखीव भुवया कमान जणू इंद्रधनुची, हिरकणी हिऱ्याची काठी आंधळ्याची, तशी ती मैना माझी गरीबाची. मैना रत्नाची खान माझा जीव की प्राण, नसे सुखाला वान, तिच्या गुणाची छक्कड मी गायली, माझ्या जीवाची होती या काहिली. अण्णाभाऊंनी वाटेगाव सोडलं आणि अण्णाभाऊ मुंबईत आले. तर मुंबईतली परिस्थिती कशी? अहो या गरिबीनं ताटातूट केली आम्हा दोघांची, झाली तयारी माझी मुंबईला जाण्याची. वेळ होती भल्या पहाटेची, बांधाबांध झाली भाकर तुकड्याची. घालवीत निघाली मला माझी मैना चांदणी शुक्राची. गाव उंदरीला येताच कळी कोमेजली तिच्या मनाची. शिकस केली मी तिला हसवण्याची, खैरात केली पत्राची वचनाची, दागिन्याने मढून काढायची. बोली केली शिंदेशाही तोड्याची, साज कोल्हापुरी वज्रटीका गळ्यात माळ पुतळ्याची. हे कानात गोखर पायात मासोळ्या, हे कानात गोखर पायात मासोळ्या, दंडात इडा नाकात नथ सर्जाची. परी उमलली नाही कळी तिच्या अंतरीची, आणि छातीवर दगड ठेवून वाट धरली होती मी कामाची. परवा केली नाही उन्हाची पावसाची छत्री थंडीची, पोटासाठी भरलं खिसं वान मला एका छत्रीची. त्याच दरम्यान उठली चळवळ संयुक्त महाराष्ट्राची, हे त्याच दरम्यान उठली चळवळ संयुक्त महाराष्ट्राची. बेळगाव निपाणी कारवार डांग उमरगावर मालकी दुजाची. म्हणे अण्णाभाऊ साठे, म्हणे अण्णाभाऊ साठे घरे बुडाली गर्वाची, मीतूपणाची जुलमाची जबरीची दस्काराची. निकुंभलीला कत्तल झाली इंद्रजिताची, चौदा चौकडाचं राज्य रावणाचं लंका जळाली त्याची. आता वळू नका कोणी पळू नका रणी चळू नका, बिनी मारायची अजून राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. महाराष्ट्राच्या विधा विधिमंडळामध्ये कुठल्याच पक्षाचा आमदार अण्णाभाऊ साठेची हे छक्कड म्हणून दाखवू शकत नाही. हेच अजितदादाच्या पक्षाच्या आमदारांचं वेगळेपण आहे. त्याच्यामुळं ही अण्णाभाऊ साठेंची छक्कड एकशे पाचवी जयंती होती, त्या निमित्तानं गायली. आणि लतीफबाईंबद्दल तर एवढं सांगावंसं वाटतं, कणसात काही कणस दाणेदार असतात, कणसात काही कणस दाणेदार असतात, पण माणसात काही माणसं बाणेदार असतात. आणि त्याच बाणेदार माणसाचं नाव आमचे लतीफ भाई. त्यांच्यावर बरेच लोक म्हणतील की काय लतीफ भाई तुम्ही, पण लतीफ भाई गालिबचा एक शेर आहे, मेरी कोई खता तो साबित कर, बुरा हूं बुरा साबित कर, तुझे चाहा है कितना तू क्या जाने, चल मैं बेवफा सही तू वफा तो साबित कर. म्हणून आमच्या लतीफ भाईंना पुढील शुभेच्छा देतो आणि त्यांचा आवाज असाच हे राहो. आणि आज भूम परंड्यामध्ये परत एकदा आपल्याला ज्या निर्धारानं तुम्ही आलात, आपल्या राहुल भैयांच्या पाठीशी उभा राहायला आलात, अर्थातच अजितदादा त्यांच्या पाठीशी आहेत आणि ज्याच्या पाठीशी अजितदादा नावाचा महावृक्ष आहे जीवनात कसलीही अडचण येत नाही. याचं उदाहरण आम्ही स्वतः आहोत. आमच्यासारख्या फाटक्या घरात एका म्हणजे शेठ सावकाराकडे ज्यांच्या वडिलांनी वीस वीस वर्ष आयुष्याची झिजवली त्या व्यक्तीच्या मुलाला दाते सर हा लाल बॅच हा इतका सोपा नाही. आणि हे उपकार आदरणीय अजितदादांचे आहेत, ते आमच्या अनेक पिढ्या कधी फेडू शकणार नाहीत. फक्त काम करा, योग्य व्यक्तीला योग्य संधी देण्याची कला ही आपल्या अजितदादांमध्ये आहे. फक्त होते असं की जे काम करत नाहीत त्यांचं मार्केटिंग फार होतं, जे काम करतात त्यांचं मार्केटिंग करणारी लोकच नाहीत. म्हणजे हेच आहे, कारण प्रचारक असल्याशिवाय दादा सकाळी उठतात त्यांनी सांगितलं हे बरोबर आहे, सकाळपासून दादा जनतेच्या कामात असतात हेही बरोबर आहे, दादा अहोरात्र मेहनत घेतात. एक हाती दादांनी बेचाळीस एक्केचाळीस आमदार विधानसभेमध्ये लंक पारनेरसारख्या मतदारसंघातून आज दाते सर आलेत, हे एवढं सोपं नव्हतं. हे दादांची अखंड मेहनत आहे, त्यांच्या पाठीशी अखंड आज लाडकी बहीण योजना ही अजित दादाची संकल्पना होती, पण आज रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला सुद्धा अजित दादा आपल्या लाडक्या बहिणीला कसं बळ देतात. शेतकऱ्यांसाठी साडेसात हॉर्स पॉवरची मीटर असेल, तीन हॉर्स पॉवर, पाच हॉर्स पॉवर याचं वीज बिल शून्यवर आणण्याचं अजब किमया ही अजितदादांनी केलं खूप, पण त्यांचा प्रचार प्रसार करण्याची जबाबदारी आपली आहे. इथून प्रवेश घेऊन गेल्यानंतर बूथ कमिट्या मजबूत असल्या पाहिजे, गाव तिथं बूथ बांधणी आणि आपला कार्यकर्ता हा अजितदादाचा प्रचारक म्हणून महाराष्ट्रात उभा व्हावा एवढी अपेक्षा व्यक्त करतो आणि माईक लतीफ भाईकडे देतो. जय हिंद, छत्रपती शिवाजी महाराज की.